डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा जोर से बोल जय भीम बोल, जोर से बोल जय भीम बोल, जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम.
जय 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 भीम जय भीम जय भीम जय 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 भीम जय भीम जय भीम जय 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 भीम जय भीम जय भीम.
की अ, खूप वर्षानंतर पुणे शहरात ऐतिहासिक गौतम बुद्धांच्या भगवान गौतम बुद्धांच्या धा अस्थिकलश धातू या ठिकाणी अ, याचं वंदन करण्यासाठी आपल्याला सर्वांना सुवर्णसंधी प्राप्त झालेली आहे. यानंतर या धातू अ, परत कधी उपलब्ध होतील माहीत नाही आहे. म्हणून मी असंही आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने आपल्या सर्व आंबेडकरी पक्ष संघटना, सर्व भीमसैनिक उपासक उपासिका की आपण सर्वांनी दहा तारखेला या अस्थिकलशाचं स्वागत आपल्या पुण्याच्या वतीने, संपूर्ण पुणे शहर जिल्हा ग्रामीणच्या वतीने आपण मोठ्या प्रमाणात आपण हे स्वागत स्वागत करायचं आहे आणि याचं वंदन करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे.
आज आपल्या या ऐतिहासिक पुणे शहरात प्रथमच तथागत भगवान बुद्धांच्या अस्थिकलश या श्रीलंकेमधून पहिल्यांदाच पुण्यामध्ये येत आहेत आणि त्याच्या स्वागतासाठी विश्रांतवाडीकर असतील, पुणे शहरातील तमाम सामाजिक संघटना, आंबेडकरी चळवळीतील संघटना असतील, बुद्ध विहार असतील आणि समाज बांधव असेल, पूर्ण जैन तयारीला लागलेले आहेत.
आपण पाहतात की विश्रांतवाडी चौकात सर्वात मोठी आंबेडकर जयंती साजरी केली जाते आणि हा आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या बालेकिल्ल्यात तथागत भगवान गौतम बुद्धाच्या अस्थि धातू येत आहेत आणि त्या अस्थीसाठी आपण पाहता की विश्रांतवाडीतले सर्वच आंबेडकरी आणि अति उत्साही आहेत आणि अति त्याच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. एकी काय ही विश्रांतवाडी चौकाने वेळोवेळी दाखवलेली आहे आणि जसं जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होती त्याप्रमाणे आरती दर्शनाला अफाट गर्दी या ठिकाणी होणार आहे असा आमचा ठाम विश्वास आहे.
सर्वांनी एक संकल्प केलेला आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून का ना या निमित्ताने आपण सर्व जातीभेदाला खे छेद देऊन, विविध पक्ष संघटनेला छेद देऊन आपण या धम्मकार्यासाठी एकत्र आलं पाहिजे. जे बुद्धांचा संदेश आहे प्रज्ञाशील करुणा हा समाजापर्यंत घेऊन जाण्याचा एक प्रकल्प हा आपण या ठिकाणी राबवूयात असा हा सर्वांचा विचार झालेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही फक्त एक माध्यम आहोत पुढाकार घेण्याचा आणि त्या पुढाकाराच्या माध्यमातून आम्ही या पुणे शहरामध्ये पुणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या ठिकाणी बौद्ध धर्माच्या अस्थिचं दर्शन देण्याचं आम्ही या ठिकाणी सर्वांनी आयोजन केलेलं आहे.
देखिए, बौद्ध बौद्ध धम्मीय सेवा समिति पुणे और Indo Indo Asia Indo Asia Metta संस्था जो है, जो श्रीलंका की संस्था है, आ, आ, वो दोनों संयुक्त विद्यमान से यहाँ पे जो भगवान गौतम बुद्ध का जो अस्थि कलश धातु है, उस धातु का आगमन दस तारीख को यहाँ मुकुंदराव अम्बेडकर चौक में जो होगा, उसके लिए हम सब पुणे से उपासक उपासिका या यहाँ पे जो भी बुद्ध विहार है वो सभी के सभासद यहाँ पे हम बहुत से उत्सुकता से खड़े हैं.
Everyone, please follow, like, share, comment And subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
आपण या ठिकाणी बुद्ध वाटिका या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे असं की विश्रांतवाडी येथे भगवान गौतम बुद्धाच्या अस्थिकलश ह्या विश्रांतवाडीमध्ये दहा तारखेला दहा सप्टेंबर रोजी येणार आहेत आणि त्या शंग त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी बुद्ध वाटिका या ठिकाणी जमलेलो आहोत. आता आपल्यासमोर जे काही सगळे मान्यवर आहेत हे जरी विविध पक्षाचे असले किंवा विविध संघटनेचे असले तरी भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्म धम्म पुढे जाण्यासाठी, धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे सगळे बांधव आज या ठिकाणी पुणे शहरात एकत्र आलेले आहेत. आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की धम्माच्या माध्यमातून सर्व बांधव या ठिकाणी एकत्र येत आहे. आपण या ठिकाणी सर्वांच्या सर्वांचा सर्वात प्र प्रथम परिचय जाणून घेऊया.
जय भीम, मी आकाश वडवराव, विमाननगर, पुणे.
जय भीम, मी आकाश गायकवाड.
जय भीम, मी राज साठे,
शांतीनगर.
जय भीम. जय भीम, सुमित आरू.
जय भीम, मी विशाल मस्के, येरवडा.
जय भीम, मी विवेक बनसोडे.
जय भीम, मी नितीन गंगावणे, शांतीनगर.
जय भीम, मी कमलेश चाबुक सर. जय भीम, मी निलेश हल्लाट, मंगळपेठ.
जय भीम, मी सर्जेराव वाघमारे, वाघोली.
जय भीम, मी जितेंद्र कराळेकर, विश्रांतवाडी.
जय भीम, मी राहुल प्रताप, विश्रांतवाडी.
जय भीम, युवराज बनसोडे, धानोरी.
जय भीम, मी ॲडव्होकेट विशाल सोनवणे, पुणे.
जय भीम, मी निलेश गुटके, राहणार विमाननगर.
असा एकत्र येण्याचा प्रसंग मला वाटतं हा ऐतिहासिक प्रसंग या ठिकाणी पुण्यामध्ये पहिल्यांदाच घडत आहे की बुद्ध भगवान गौतम बुद्धाच्या अस्थी या पुण्यामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी त्यांचे जे काय कार्यक्रमाचे नियोजन आहे त्यासाठी सर्व बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहे. आपण जाणून घेऊया की याबाबत जे कार्यक्रमाचं नियोजन आहे, कार्यक्रम कशा पद्धतीने आहे, कधी आहे, कशा प्रकारे त्याचं नियोजन झालेलं आहे.
जय भीम, मी सर्जेराव वाघमारे. येणाऱ्या दहा तारखेला दहा नऊ दोन हजार चोवीसला श्री बुद्ध सेवा समिती पुणे आणि त्याचबरोबर Indo Asian Metta Foundation India यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या पुणे शहरामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्थिधातूंचे आगमन होणार आहे आणि या अस्थिधातूंचा जो परित्रपटांचा आणि वंदनाचा कार्यक्रम आहे हा दहा तारखेला सायंकाळी चार ते नऊ या दरम्यान मुकुंदराव आंबेडकर चौक, विश्रांतवाडी या ठिकाणी होणार आहे. आणि ह्या याच्यासाठी कार्यक्रमाच्या प्रमुख उद्घाटकपदी सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आहेत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व उपासक उपासिका यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण धातूंचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहू. धन्यवाद. जय भीम.
काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल? अ, अतिशय महत्त्वाचा हा क्षण असणार आहे, तर आपली काय प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी संबंध आमच्या बंधू भगिनींना, धम्म बांधवांना त्या मी सांगू इच्छितो की खरोखरच या ठिकाणी या तरुणांमध्ये खूप आनंदाचा वातावरण निर्माण झालेलं आहे. कधी नव्हे ते भवितव्यामध्ये, कधी नव्हे ते या वेळेला आम्हाला पाहायला मिळतं की यामध्ये तरुणांचा भरणा मोठ्या प्रमाणात आहे आणि उत्सुकता तरुणांमध्ये आहे या अस्थिलाचं दर्शन घेण्यासाठी, आणि हे आपल्यासाठी कौतुकास्पद बात आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनंतर आपण जे पाहत आहात की जे ग धम्म चळवळ जी गतिमान झाली पाहिजे ती म्हणावं तशी गतिमान होताना दिसत नाही. म्हणून या तरुणांनी एक संकल्प केलेला आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून का ना या निमित्ताने आपण सर्व जातीभेदाला खे छेद देऊन, विविध पक्ष संघटनेला छेद देऊन आपण या धम्म कार्यासाठी एकत्र आलं पाहिजे. जे बुद्धांचा संदेश आहे प्रज्ञाशील करुणा हा समाजापर्यंत घेऊन जाण्याचा एक प्रकल्प हा आपण या ठिकाणी राबवूयात असा हा सर्वांचा विचार झालेला आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही फक्त एक माध्यम आहोत पुढाकार घेण्याचा, आणि त्या पुढाकाराच्या माध्यमातून आम्ही या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या ठिकाणी बौद्ध धर्माच्या अस्थीचं दर्शन देण्याचं आम्ही या ठिकाणी सर्वांनी आयोजन केलेलं आहे. तर या व्हिडिओच्या मध्ये चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो, Samyak Kranti न्यूजच्या माध्यमातून, की आपण सर्व धम्म बांधवांनी या जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचा मार्ग व याचे काळाला गरज आहे या जगामध्ये, तेव्हा हा संदेश आणि धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत. आपण देखील त्या कार्यक्रमात सहभागी होऊन एकत्र यावं आणि दहा तारखेला न चुकता चार ते नऊ या वेळेमध्ये या धम्म बुद्धांच्या अस्थीचं दर्शन आपण सर्वांनी घ्यावं आणि धम्म चळवळ गतिमान करावे असे या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
ॲडव्होकेट <clears throat> विशालजी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. विशालजी, काय सांगाल, हा <clears throat> हा जो कार्यक्रम आहे हा फक्त बौद्ध बांधवापुरता आहे का सर्वांसाठी आहे? कशा प्रकारे तुम्ही या सर्व बांधवांना निमंत्रण देणार आहे?
ज्यावेळेस बुद्ध आणि बुद्धांचं कार्य चालू असताना, प्रचार प्रसार चालू असताना त्यावेळेस कुठलाही जाती धर्म किंवा कुठलाही वर्णाचा किंवा कुठल्याही पद्धतीचं कलेश नव्हता. आणि त्यावेळेस आज आज अडीच हजार वर्षानंतरनं आपल्याला बुद्धांचे जे बा अस्थी आहेत, आज आपण खरंच त्यांचं दर्शन घेतो बुद्धांच्या अस्थींचं, हेच आपलं महत्त्वाचं म्हणजे मोलाचं भाग्य आहे आपल्याला. आणि आज हे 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 जे अस्थी आहेत आपल्याला श्रीलंकेवरून भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, हे आपलं भाग्य आहे. मी तर सब तमाम बांधवां बांधवांना not even फक्त पुण्यातलं, महाराष्ट्रातले, भारतातील प्रत्येकानं मी सांगेल की ह्या अस्थी अस्थींचं दर्शन घ्या तुम्ही, कारण हे मौलिक क्षण आहेत. हे मौलिक क्षण तुमच्या आयुष्यामध्ये परत येतील किंवा नाही हे नाही सांगू शकत. प्रत्येक बंधुभावाने इथं जर येऊन प्रत्येकाने बा दर्शन घेतलं तर या कार्यक्रमाची शोभाही वाढेल आणि अस्थींचं दर्शन होईल आणि तुमचंही जीवन ब बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे सफल होईल. धन्यवाद.
राहुलजी, आपण काय सांगाल, विश्रांतवाडीमध्ये हा परिस कार्यक्रम होत आहे आणि विश्रांतवाडी परिसर हा आपल्या सर्वांना माहिती आहे की भीम जयंतीसाठी किंवा हा एक गड मानला जातो, तर या या याच ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं काय नियोजन आहे?
अस्थि म्हणजे अस्तित्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अडीच अ, च- एकोणीसशे छप्पन्न साली बुद्धाचा मार्ग जो स- दिला तो मार्ग आम्ही बुद्धां बाबासाहेबांच्या विचारांनी बुद्धांच्या मागं, पण ते ब- बुद्धाचं अस्तित्व असणं हे खूप गरजेचं, कारण की अडीच हजार वर्षापूर्वीपासून आम्हाला बुद्ध ह्या भा भारताला या जगाला प्राप्त झाले आणि त्याच बुद्धांची आज अस्थी आपल्या ब- विश्रांतवाडी भागामध्ये येते आणि त्या अस्थीचं आमचं दर्शन होणार आहे. आम्ही खूप भाग्यवान आहोत. मी सर्व भारतीयांना, सर्व विश्रांतवाडी भागातील आणि सर्व जवळच्या परिसरातील सर्व अनुयायांना मी वि- विनंती करतो की आपण या अस्थीचं दर्शन घ्यावं. जय भीम.
अ, काय सांगाल तुम्ही? तुम्ही मूळ विश्रांतवाडीचे आहात, तुमची काय प्रतिक्रिया याविषयी? कशा प्रकारे नियोजन, म्हणजे कशा प्रकारे लोकांचा सहभाग असणार आहे, या ठिकाणच्या लोकांचा कशा प्रकारे प्रतिक्रिया असणार?
खरं तर हा ऐतिहासिक क्षण आहे. ह्या क्षणाचे सगळेजण साक्षीदार आणि भागीदार झालेच पाहिजे. मी विश्रांतवाडीकरांना सामाजिक, धार्मिक, राजकीय, कला क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवरांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमासाठी नक्कीच उपस्थित राहावं. जसं तथागतांना कुणीतरी विचारलं होतं की जीवन म्हणजे काय, तर तथागतांनी त्याच्यावर सुरेख उत्तर दिलं होतं. तथागतांचं असं म्हणणं होतं, ज्यावेळेस माणूस जन्माला येतो त्यावेळेस त्याच्याकडं श्वासोच्छ्वास असतो आणि ज्यावेळेस माणूस मरतो तर त्याच्याकडं श्वासोच्छ्वास नसतो. जो हा जीवनाचा प्रवास आहे तथागतांनी सांगितलेला, त्या प्रवासामध्ये कुठंतरी आपण आपली जमेची बाजू धरून आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे कोणी आपले बौद्ध नागरिक आहेत, आपले जे बुद्धिझम लोक आहेत, इतर पक्षाची जी लोक आहेत, इतर संघटनेची लोक आहेत, ह्या सर्वांनी विश्रांतवाडीमध्ये एक भव्य दिव्य असं त्या अस्थीचं दर्शन घेण्यासाठी सर्वांनी यावी. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं.
अ, काय सांगाल आपण? अ, या ठिकाणी अ, सर्व बांधव एकत्र आलेलो आहे, सगळ्या धम्माचे लोक एकत्र आलेलो आहे. आज हे एकीचं एक मोठं उदाहरण आहे. आपली काय प्रतिक्रिया?
आपण पाहतात की विश्रांतवाडी चौकात सर्वात मोठी आंबेडकर जयंती साजरी केली जाते आणि हा आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या बालेकिल्ल्यात तथागत भगवान गौतम बुद्धाच्या अस्थि धातू येत आहेत आणि त्या अस्थीसाठी आपण पाहता की विश्रांतवाडीतले सर्वच आंबेडकरी आणि अति उत्साही आहेत आणि अति त्याच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. एकी काय आहे ही विश्रांतवाडी चौकाने वेळोवेळी दाखवलेली आहे आणि जसं जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होती त्याप्रमाणे आरती दर्शनाला अफाट गर्दी या ठिकाणी होणार आहे असा आमचा ठाम विश्वास आहे. कारण या ठिकाणी जितेंद्र कराळेकर असेल किंवा राहुल प्रताप असतील किंवा निलेश भाऊ आहेत, सर्जेराव भाऊ आहेत किंवा इथे सर्व स्थानिक बुद्धविहार आहेत, यांनी आटोटाट प्रयत्न करून, म्हणजे आपण आत्तापर्यंत बुद्ध मूर्तीची पूजा करतोय परंतु बुद्धांच्या अस्थींना वंदन करायला जो आपल्याला योगायोग जुळून येतो हा आपल्या आपण नशिबाला मानायचा, पण आपल्यासाठी नशिबाचा एक चांगला भाग आहे, म्हणजे आपल्या नशिबात भावलं म्हणायचं आपण. आणि माझी सर्वांना विनंती आहे की आपण सदर कार्यक्रमास मंगळवार दिनांक दहा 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 सप्टेंबर रोजी चार ते नऊ या वेळेत या ठिकाणी पांढरे शुभ्र कपडे परिधान करून बुद्धाच्या अस्थीचे वंदन करूया, दर्शन घेऊया आणि आपल्यासाठी श्रीलंकेचे धर्मगुरू स्वतः या बुद्ध अस्थीला घेऊन येणार आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू सर श्री आनंद आंबेडकर हे देखील या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. जर बाबासाहेबांचे नातू आणि भंते यांच्या गणात त्या ठिकाणी वंदनाचा कार्यक्रम पार पडणार आहे, तर आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावे अशी मी आपणास विनंती करतो.
या ठिकाणी हर्षदजी गंगावणे आहेत. काय सांगाल या कार्यक्रमाचं, कशा प्रकारे आपण कशा प्रकारे पार पाडणार आहे? या ठिकाणचे जे बुद्धविहार आहे त्या बुद्धविहार किंवा जे सामाजिक संघटनेचे लोक आहेत बौद्ध, काय कशा प्रकारे?
या ठिकाणी जो बौद्ध धम्म सेवा समिती यांच्यातर्फे जो भगवान गौतम बुद्धांच्या अस्थि कलशाचं जो आगमन होणार आहे, त्या आगमनाच्या आम्ही स्वागतासाठी आमच्या भागातील शांतीनगर भागातील त्रिरत्न बुद्धविहार असतील, तसेच आमचं मंडळ आझाद स्पोर्ट्स क्लब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सर्व तिथं जे धम्म बांधव आहेत यांना सगळ्यांना विश्रांतवाडी मुकुंद आंबेडकर चौक या ठिकाणी सगळ्यांना आम्ही घेऊन येणार आहोत.
निलेश भाऊजी, काय सांगाल ह्या कार्यक्रमाचं? एक ऐतिहासिक असा हा कार्यक्रम होणार आहे आणि विश्रांतवाडी सारख्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने बौद्ध आहेत, मोठ्या संख्येने इतर समाजाचे लोक, एक गड म्हणून मानला जातो, तर या कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे? तुम्ही ह्या सगळ्या जनतेला काय आवाहन करणार आहे? ठराविक लोकांसाठी हा कार्यक्रम आहे म्हणजे सगळ्यांनी येऊ शकतात, कशा प्रकारे या या हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे?
बहुजन हिताय बहुजन सुखाय, सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज आपल्या या ऐतिहासिक पुणे शहरात प्रथमच तथागत भगवान बुद्धांच्या अस्थिकलश या श्रीलंकेमधून पहिल्यांदाच पुण्यामध्ये येत आहेत आणि त्याच्या स्वागतासाठी विश्रांतवाडीकर असतील, पुणे शहरातील तमाम सामाजिक संघटना, आंबेडकरी चळवळीतील संघटना असतील, बुद्ध विहार असतील आणि समाज बांधव असेल, पूर्ण जैन तयारीला लागलेले आहेत. आणि त्या पद्धतीने आता आपण सगळ्यांना सगळ्यांकडून माहिती घेतलीच आहे. तर त्या पद्धतीचं कार्यक्रमाचं नियोजन आता आम्ही बसून चर्चा केली की प्रत्येक विहारामध्ये जायचं, प्रत्येक मंडळाकडे जायचं आणि त्यांना सांगायचं की ह्या दहा तारखेला श्रीलंकेवरून तथागत भगवान बुद्धांची अस्थी येणार आहेत. त्या अस्थीचं स्वागत करण्यासाठी सहकुटुंब पांढरी शुभ्र वस्त्र परिधान करून तुम्ही तिथं उपस्थित राहायचं आहे. आम्हीही सहकुटुंब पांढरी शुभ्र वस्त्र परिधान करून त्या कार्यक्रमाला येणार आहोत. तर आपणही मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं असं एक आम्ही आव्हान केलेलं आहे. आणि जो धम्माचा गाडा राहिलेला आहे, बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत मी बौद्धमय करेन, पण ते राहिलेलं अधुरं स्वप्न ह्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होईल अशी मला आशा वाटते.
अ, काय सांगाल सर्जेरावजी, सगळ्या म समाजाला, बौद्ध समाजाला काय आव्हान आहे आपलं?
तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करेल की खूप वर्षानंतर पुणे शहरात ऐतिहासिक गौतम बुद्धांच्या भगवान गौतम बुद्धांच्या धा अस्थिकलश धातू या ठिकाणी याचं वंदन करण्यासाठी आपल्याला सर्वांना सुवर्णसंधी प्राप्त झालेली आहे. यानंतर या धातू परत कधी उपलब्ध होतील माहीत नाही आहे, म्हणून मी असंही आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने आपल्या सर्व आंबेडकरी पक्ष संघटना, सर्व भीमसैनिक उपासक उपासिका की आपण सर्वांनी दहा तारखेला या अस्थिकलशाचं स्वागत आपल्या पुण्याच्या वतीने, संपूर्ण पुणे शहर जिल्हा ग्रामीणच्या वतीने आपण मोठ्या प्रमाणात आपण हे स्वागत स्वागत करायचे आणि याचं वंदन करण्यासाठी उपस्थित राहायचं.
फार महत्त्वाचं त्यानुसार.
बौद्ध धम्मीय सेवा समिती पुणे व Indo Asian Metta Foundation India यांच्या संयुक्त विद्यमाने जो दहा तारखेला विश्रांतवाडी चौक या ठिकाणी अस्थिधातूचे दर्शन आणि परित्र पठणाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी श्रीलंकेवरून जे काही भंतेगण उपस्थित राहणार आहेत किंवा पुण्यातील भंतेगण उपस्थित राहणार आहे या सर्वांना चिवरदान सुरेंद्रदादा पठारे यांच्या वतीने करण्यात येणार आहे. आणि त्याचप्रमाणे उपस्थित उपासिक उप उपासिका या सर्वांना खीरदानीचा खीरदान म्हणून देण्यात येणार आहे. कारण आपल्या बौद्ध धर्मामध्ये खीरदानला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व असल्यामुळं हा ज्या पद्धतीने इतरत्र देवस्थानला प्रसाद म्हणून दिला जातो त्या पद्धतीने आपल्या बौद्ध धर्मामध्ये खीरदानला खूप महत्त्व आहे. हे खीरदान देखील सुरेंद्रदादा पठारे यांच्या वतीने देण्यात येणार आहे.
अ, भंतेगण किती असणार आहेत, कोण असणार आहेत, काय सांगाल त्या?
श्रीलंकेचे जे काही भंतेगण आहेत की जे आपण ज्यांना आंतरराष्ट्रीय भंते म्हणून त्यांना संबोधलं गेलं आहे की ते प्रोटोकॉलप्रमाणे भंतेगण या ठिकाणी अंदाजे वीस ते पंचवीसच्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आणि त्यांच्या समवेत आपल्या पुण्यातील भंते नागघोष, भंते सुदर्शन आणि त्यांची टीम म्हणजे एकूण चाळीस ते पंचेचाळीस भंत्यांचा समावेश या कार्यक्रमामध्ये असेल. त्याचबरोबर श्रीलंकेतील जे काही प्रतिष्ठित मान्यवर आहेत की जे ह्या धातूचं पालन हे करतात, सांभाळ करतात किंवा त्यांच्या अधिकारात हे धातू या ठिकाणी आणले जाणार आहेत ते देखील उपस्थित राहतील. आणि ह्या कार्यक्रमाचं प्रमुख उद्घाटक म्हणून सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब असतील आणि आपल्या भागातील सर्वच तरुण मंडळे बुद्धविहारे हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी होणार आहेत.
अ, कसं असेल कार्यक्रमाचं स्वरूप, म्हणजे वंदना वगैरे कसं असेल? म्हणजे
सर्वात अगोदर तर इथे मुकुंदराव आंबेडकर चौकामध्ये ज्यावेळेस अस्थिंचं स्व हे होईल, आगमन होईल त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आमचे बुद्धविहाराचे सर्वच कार्यकर्ते आणि उपासक उपासिका हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या अस्थिंचं फुलांचे चादर हातरून किंवा फुलांचा गालिचा तयार करून या ठिकाणी स्वागत करणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पुढे ढोल ताशांचा, ढोल लेझिमचा एक पथक असेल, त्याच्यानंतर पाठीमागे रथ असेल, उपासक उपासिका सर्व सफेद वस्त्र परिधान करून या ठिकाणी सहभागी झालेले असतील. ज्यावेळेस या ज्यावेळेस या ठिकाणी ऐति ऐतिहासिक अस्थिकलशाचं आगमन होणार आहे त्यावेळेस हजारोच्या संख्येने उपासक उपासिका रोडच्या दुतर्फा लाईनीमध्ये उभं राहून फुलांचा गालिचा तयार करून त्यामध्ये स्वागत करण्यात येणार आहे अस्थि धातूंचं आणि भंतेंचं. आणि नंतर ज्यावेळेस हा कार्यक्रम विचारमंचावर जाईल त्यावेळेस भंतेंच्या वतीनं सामुदायिक बुद्धवंदना होईल, परित्रपठण होईल आणि नंतर जे मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्यांचे विचार ऐकण्याची संधी, त्यांचं मार्गदर्शन उपस्थित उपासिक उपासिका यांना होणार आहे. आणि त्याच्यानंतरच्या का राहिलेल्या वेळेमध्ये हा अस्थिधातू आहे हो सर्वांना दर्शनासाठी किंवा वंदन करण्यासाठी खुला करून देण्यात येईल. आणि मग प्रत्येकाला लाईनने म्हणजे प्रत्येकाला त्या वंदन त्याचं वंदन वंदन करता येणार आहे आणि त्याचा लाभ घेता येणार आहे.
भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
बाबा साहब करे पुकार,
बुद्ध धम्म का करो स्वीकार.
बाबा साहब करे पुकार,
बुद्ध धम्म का करो स्वीकार.
बाबा साहब करे पुकार,
बुद्ध धम्म का करो स्वीकार.
बाबा साहब करे पुकार,
बुद्ध धम्म का करो स्वीकार.
नमो बुद्धाय, जय भीम.
एक नंबर.